आमच्या बरोबर असा डॉक्टर विभास प्रभुदेसई फ्रान्सिस कोएलो आमचे स्टेट प्रेसिडेंट ॲडव्होकेट अमित पालेकर महेश खातेलकर आयची प्रेस कॉन्फरन्स घेऊ कारण म्हणजे काल सगळ्यांना बरी खबर अक्षय तृतीयाच्या दिसा परशुराम जयंतीच्या दिसा आमचे लिडर श्री अरविंद केजरीवालजी ह्यांना इंटरिम बेल मिळ आज खरं म्हणजे देशभर तापमान खूब वाढिल्लं असा गर्मी असा पण कालची जेव्हा खबर आली तेन बी जे पीचे लिडर फ्रॉम नरेंद्र मोदी टील द कार्यकर्ता सगळे थरथरता आणि एक थंडेन कुडकुडना ये भयान थरथरता तुम्ही सगळे जाना की ही जी केस लिकर स्कॅम स्केम आसा। ती एक काल्पनीक केस तातून काहीच पुरावे नसतना आमच्या लीडर तानी केलो। फक्त एकूच कारण आशिले की इलेक्शना वेळा अरविंद केजरीवालाचो आवाज बंद करचो म्हणून एकूच कारण आशिले आणि काहीच कारण नाशिं किया ते भियेता जशा तरेन अरविंद जी केजरीवाल कॅम्पेन करता ती बीजेपी खूप मारग म्हणून ताजा आवाजच बंद करपाक ताका जेलीत घालून आणि फक्त आवाज बंद केलो ना आम्ही पळले की पहिले तेवीस दीस ताका इतलो छळो आणि ता इन्सुलीन सुद्धा जेव्हा ताची शुगर इतकी वाढली तरी ताला इन्सुलीन सुद्धा देऊना आणि ऑलमोस्ट हिज इज लाईफ वॉज एट रिस्क कोर्टात वचून ऑर्डर घेऊची पडली ते इन्सुलीन दिले म्हणजे हे अरविंद केजरीवाला इतकं भियेता की ताजो फक्त आवाजच नाही ताजो श्वास सुद्धा बंद करपाक प्रयत्न केलो पण जसे म्हणता सत्यमेव जयते आज अरविंदजी केजरीवाल जेलीच्या बाहेर असा आम्ही सुप्रीम कोर्टाचे आभार मानतात आणि आता दिसता हे इलेक्शन ना हे आता एक आंदोलन सुरू झाले असं जसे अरविंदजी सदांच म्हणतात जेव्हा तानाशाही बंद जाय तेन्ना फक्त कोण एक दोन लिडर जुजून तानाशाही बंद जावची ना काल त्यांनी भायर बाहेर येऊन शब्दां म्हणी ते म्हळ्यार देशाचे एकशे चाळीस कोटी लोकांनी हे इलेक्शन एक आंदोलन कशें लढून ही तानाशाही बंद करची पडटली सो आम्ही वी वेलकम दीस डिसिजन वी आर व्हेरी आम्ही पहिलुच प्रेस कॉन्फरन्स सांगितलं की आ, आमका कितले त्रास झाले आमच्या लिडराशिवाय कॅम्पेन प्रेसिडेंट एडवोकेट अमित पालेकर जसे हा काल सांगले फ्यू मिडिया पीपल काल आमची एक बाईक पण आज ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊया म्हणले कारण प्रत्येक तुमचे सेलिब्रेशन सुरू झालं सेलिब्रेशन तरी बंद करा आणि येऊन मेळा म्हणून सो दीस इज आय मीन माय स्माइल सेज इट ऑल काल माझा बर्थडे आशिल् आणि त्या दिसा इनफॅक्ट असो न्यूज येऊ शिज इज वन ऑफ द बेस्ट गिफ्ट आय एव्हर गॉट इन माय लाईफ टाइम हा मी सदांच सांगताले की डिक्टेटरशिप किंवा जे दादागिरी करता ताजो अंत एक दीस असतात खूप पळला असं तुम्ही वेदर इट बी जर्मनी ऑर एनीवेर ती तानाशाही सालाजारशाही किंवा जाका आम्ही डिक्टेटर म्हणटा ते ना खंय तरी एक दीस तांचो अंत वा दिसता आज भारतभरात जेन्ना बाब अरविंद केजरीवालाक अरेस्ट केलो त्यांना जी नेगेटिविटी बी जे पीक आयली तातल्यात जो राग निर्माण झाला मदीं तो राग काल खुशयेन लोक बाहेर सरले दिल्लीन काल दिवाळी साजरी केली गेली के जेन्ना सुप्रीम कोर्टान हो जजमेंट ऑर्डर पास केली इंटेरीम बेल दिवपाची इट्स अ वेरी हिस्टॉरिक डिसीजन कारण हा एक ॲडवोकेट आशियान आम्ही असे प्रिसिडेंट केले द वे सुप्रीम कोर्ट हेज इंटरप्रेटेड लॉ टू ग्रांट दिस इंटेरी बेल इट इज इट शोज दॅट सुप्रीम कोर्ट हेज अपहेल्ड डेमोक्रेसी सुप्रीम कोर्ट हेज अपहेल्ड लॉ अँड सुप्रीम कोर्ट हेज रियलाइज की डिक्टेटोरीयल जे गव्हर्नन्स आज भारतीय जनता पार्टीन देशभरात हाडला ते खंय तरी बंद जातले जाल्यार डेमोक्रेसीक <coughs> खातीर कोर्टाक इंटरफिअर करचे पडतले ते कालच्या ऑर्डरांतल्यान दिसून आले आज आम्ही सोशल मिडिया प्लॅटफॉर्म पळयत जर बीजेपीचे म्हाका एक, एक एक हांसूंक येता एक एकटे सोशल मिडिया जे पोस्ट ताचेर पळयत झाल्या इनफॅक्ट जो मनांतल्यान राग आला या ऑर्डरचा दिसून आशिल्ले तांचे ऍडवोकेट पर्सनांचे त्यांचे हांवें ट्वीट पहिले दे आर ट्राईंग टू से दॅट एव्हरी पार्टी अदर देन भारतीय जनता पार्टी इज करप्ट पण भारतीय जनता पार्टी किती करपशन भरबटले ते पणजेन दिसून येतात आज पणजेची परिस्थिती आली खाव घेवळ जाल्यार उजवं गेवळण प्रत्येका दिसता रोड क्लोज फॉर डायवर्शन तुमकां दिसता रोड क्लोज इज फॉर डेव्हलपमेंट म्हणून दे हॅव क्लोज दीज रोड्स टू मेक द्यार रोड्स और देर मेक टू मेक देअर पाथ फॉर करप्शन ऑर टुवर्ड्स करप्शन बी जे पी रोड्स फॉर ओपनिंग दॅर रोड टू करप्शन आणि हे दुसऱ्यांक ज्ञान दिता आम्ही काल त्यांच्या स्पोक्सपर्सन दिलेलं ज्ञान पळले आणि त्यांच्या अज्ञानि पळले आणि तिरू काल एक स्टेटमेंट परत ना ज्या करेन हे लोक भितरल्या अमित शहाचे काल रिएक्शन टू अ नॅशनल मिडिया चॅनल ऑल्सो इज ती बोलके असा वॉट एवर दॅट इज सेड यु वॉज व्हरी अँग्री व्हॅन यु वर क्वेश्चन एज सेड इट इज इंटेरीम बेल ओनली पण आज तंकडा जो भय निर्माण झाला तो भय निर्माण अशाच झाला की ताणी जे आज आपल्या आपल्याकडे घडत काय म्हणून कारण एक रूल असा सदांच म्हणटा की आयज म्हाका फाल्यां तुका आणि नियतीचा जो नियम आसा तो वॉट गोज अरावंड कम्ज अरावंड आणि कर्मा जी करतात ती खंय तरी भोगचीच पडटा आणि ती भारतीय जनता पार्टीक भोगचीच पडटली आणि ते काल जे रिलीज झाले तातल्या लोकांचो जो उत्साह असा जो उत्साह सेकंड फेज ऑफ इलेक्शन आसतलो चवदा तारखेक आणि पंचवीस तारीख दिल्लीन आसा इलेक्शन आणि दिल्लीचे जनतेन काल जे सोळे मनयले ते पळयत जाल्यार आज भारतीय जनता पार्टी भय दिसू लागला पर्यंतचे जे त्यांचे लिडर्सांचे जे कमेंट जर तुम्ही वाचत ऐकत जाल्यार इट इज सरप्रायजींग आज एक हांवें एक कमेंट वाचलो आयज एक पोस्ट पळयलो हांवें द पर्सन इज ट्रायंग टू जस्टिफाय द रेवर्णा म्हणून आसा तांचो देट पर्सन हेज एस्केप्ड इंडिया ऑन अ डिप्लॉमॅटिक पासपोर्ट वेन ही हेज मेड टू थाउजंड सेव्हन हंड्रेड एन्ड सेव्हन्टी नीडिओ ऑफ हिम रेपिंग वुमन आणि ताजो हात वयर धरून मोदीन मतं मागली ताकद मत दिवची म्हणून तसेच ती त्या मनशाखात मत मागले जे शेतकऱ्यांचं गाडी चढवली जे शेतकऱ्यांचे गाडी घालली ताजो हात वयर करूनही त्यांनी मतं मागली सो so, हे जे ज्ञान दिवपी जे असा भारतीय जनता पार्टीचे हाचे भक्त त्यांक्त असल्यामुळे आणि भक्त म्हणतात पण त्या वर्ल्डक एक वाईट स्वरूप दिला कारण त्यांची भक्ती अशा लेवलात पवली की ते अंध झाल्या आणि या अंधत्वातल्यान जे ते स्टेटमेंट करता जे करतातल्यान ता ता तांचा भय लागला हे दिसून येतात वी आर सेलिब्रेटिंग वी आर सेलिब्रेटिंग रिलीज ऑफ डेमोक्रेसी वी आर सेलेब्रेटींग रिलीज ऑफ पीपल्स पॉवर वी आर सेलिब्रेटिंग रिलीज ऑफ ऑनेस्टी जी आज भारतीय जनता पार्टी बंदिस्त पा लागिल्ली ताजी रिलीज जी झाल्या ते सेलिब्रेशन आम्ही करता अँड दिस सेलिब्रेशन वील कंटिन्यू वी मे हॅव टू गो बॅक टू झेल ऑन सेकंड वी डोंट नो वेदर फर्दर ऑर्डर्स ऑन मेरिट्स विल कम एज सून एज पॉसिबल पण आतल्यान एक गोष्ट सिद्ध झाली जसे आमच्या वाल्मिकी बाबान म्हणलं तसे सत्यमेव जयतेल जस्ट तंप्लीट करून प्रश्न टू ऑल द आम आदमी पार्टी वॉलंटियर्स ऑल द आम आदमी पार्टी ऑफिस बेरर्स यु नो वेन दे देट पूट केजरीवाल बिहांंड बास त्यांना आख्या लोकांना दिसलेले की अरविंद सर आज भितोर घालला म्हणून बाकीचे पैस आमचे सगळे ऑफिस बेरर्स आहात कार्यकर्ता आहात ते सगळे डाऊन पडतले म्हणून पण आख्या गोयात पळला हे आखे इलेक्शन सर भितोर आहो आणि आमच्या लोकांनी बरे काम केले भर सरले विदाऊट फिलींग दॅट आर लिडर्स इन जेल विदाऊट फिलींग सॅड अबाऊट इट विदाऊट यू नो मॉर्निंग दॅट फॅक्ट दॅट ही इज बिहांइंड बास आमच्या पण सगळे लोक आहात त्यांनी बाहेर येऊन बरे काम केले म्हणून हा त्यांना थँक्यू म्हणतात वी ऑल्सो थँक द पिपल फॉर दॅर प्रेस यु नो आम्ही बाहेर सरलेले पण त्यांना लोक बी जे लोक आम्हाला सुद्धा म्हण की त्या भितर पण आहला ते सारखे नो आणि आम्ही म्हणता आम्ही मागता दयाकडे की बाहेर जेल जेलीतलं भाडले म्हणून सो वी वॉन्ट टू थँक ऑल द पीपल फॉर यार प्रेस वी वॉन्ट टू थँक द सुप्रीम कोर्ट फॉर अन अमेझिंग जजमेंट इंटरम बेल मागूक त्या जजानूच ती इंटरम बेल सजेस्ट करून त्या जजान इंटरेम बेल दिली बिकॉज द प्रोसिडिंग फॉर द केस इज बिंग फॉल्ड दॅट इज अरेस्ट वॉज इल्लीगल द इल्लीगल अरेस्ट केस इज गोईंग ऑन त्याची हियरिंग चालूच असतो सो दॅट केस इज डेट मॅटर बट द फॅक्ट द जज ऑन इज ओन हेज गिन इंटरिम बेल इज अ ह्यूज डील This doesn't happen very often and it has happened in our case because of the Ill, Ill ways that like the BJP had used. So we would, I would just like to thank all our volunteers across Goa, across India that they kept the work going. Uh, our the leaders like Sanjay Singh, our leaders like Atishi, they came forward, they filled up the void. Our volunteers, our karyakartas, everybody did a fabulous job in these 51 days that Saroj was not around. And this just shows the resilience of like Ahmadi Party. We might be a smaller party than the two larger parties in India. We might have lesser people. But the amount of work and the amount of passion and vigor that our uh, volunteers have, I would just like to salute that and say thank you to that. And now that our uh, Supremo is back, we are extremely even more overjoyed and excited to continue the work that we've been doing. नाही कसे असतं वेन द मॅटर इज बींग हर्ड ऑन मॅरिट्स इंटेरिम बेल युजली ग्रांट करतात इंटेरिम बेल इज युजली ग्रांटेड इन नॉर्मल कोर्ट बाय दी कोर्ट्स जे कोर्टात दिसतं की देर इज अ रिझन दॅट दिस अरेस्ट इज इज काइंड ऑफ इलिगल अँड प्रायमा फेसी कोर्ट जे बिलीव करता की प्रोटेक्शन दिवस म्हणून नॉर्मली अरेस्ट करच्या पहिली इंटेरिम बेल ही वॉज ऑलरेडी अरेस्टेड सो पेंडींग दिअरिंग ऑन मॅरिट्स वॅन इंटेरिम बेल इज ग्रांटेड इट शोज डेट कोर्ट बिलव्हज डेट द अरेस्ट क्रायमा फेसी इज इज इलिगल म्हणजे ऑन द फेस ऑफ इट ही अरेस्ट इलिगल दिसता म्हणून इंटेरिम बेल दिज दिस इज अ प्रेसिडेंट आणि मोर पर्टिक्युलरली जो कायदो अमेंड केलो भारतीय जनता पार्टी जेव्हा पी एम एल एका अमेंड केला अंडर पी एम एल ए तिने असेन एमेंड केलो की विरोधकांना भेतर उडोवच कायदो केला असो की बेल मेळप ने आणि त्या कायद्या अंतर्गत अशी इंटरविम बेल मेळप आणि ती बी सुप्रीम कोर्टात देऊन इज अ प्रिसिडेंट लेट डाऊन बाय द सुप्रीम कोर्ट फॉर द फ्युचर सो दिस इज समथिंग डेट इज अनहर्ड ऑफ अनयुजल अँड दिस शोज डेट अ सुप्रीम कोर्ट हेज लिवड अप टू द एक्सपेक्टेशन ऑफ पीपल्स फेथ इन ज्युडिशरी इट इज व्हेरी क्लिअर अँड इट्स अ व्हेरी क्लिअर क्लिअर प्रिसिडेंट विच हेज बीन लेड बाय सुप्रीम कोर्ट डेट की खिक्टेटोरियल इन अ डेमोक्रेसी दे विल नॉट अलाव देम टू टेक ओव्हर टेक ओवर डेमोक्रेटिक प्रोसेस अँड डेमोक्रेटिक सेटअप बय अरेस्टिंग ऑपोजिशन अँड ऑफ ऑफिंग हॅव्हिंग अ डिक्टेटोरियल रेजिम इन द गाब ऑफ युझिंग लॉज फॉर फॉर अरेस्टिंग ऑपोजिशन जे हांगा दिसून आयल्ले जे हांगा दिसून आयल्ले की जो आता लिडर असा प्रत्येक ऑपोजिशन लिडरात केलं पण आज एकच प्रश्न भारतीय जनता पार्टी परत परत करता जो रेड्डीक सत्तर हजार कोटी म्हणून घोटाळा केला म्हणून सांगले ताका भीत किंवा ता उडू न पण ताणी घोटाळेबाज म्हणून इलेक्शना पहिली काढिल्लो एट वॉज अ गिमिक बिकॉज टू टू मेक अ फॉल्स नेरेटिव्ह की आम्ही करप्ट मनशाक काढलो कर पण चीफ मिनिस्टरन स्वतः वेंग मारून ताका घेतलो सो दॅट मीन्स दिस गव्हर्मेंट ओब्वियसली पीपल शूड ओपन द्या आयज अँड सी इट इलेक्शन इज ओवर टू डे एज फार एज गोवा इज कन्सन बट गोवाज फ्युचर डज नॉट एंड हिअर गोवा हेज लॉट टू अचीव इन फ्युचर आणि गोयचे जर करप्शन लोकांना खरी दिसना जर आय एम फील सॅड अबाउट इट बिकॉज एज अ आम्ही प्रयत्न करता परत परत सांगपाचो की सत्तेत राव भारतीय जनता पार्टी खंच्या लेवलाक वचपास शकता पावसकरांसारख्या मनशाक जाता तुम्ही स्वतः करप म्हणलं ताका तुम्ही घेऊ शकता मावीन गुदिनेचे इलेक्ट्रिसिटी स्कॅम चालू असा पण आय एम सरप्राईज दॅट दे आर नॉट एबल टू सर्व समन्स टू द विटनेसीज विच इज वीच इज व्हेरी सरप्रायझिंग पण हंगा बाबुशाचे जर केस चालू आसा थं दे आर ट्राइंग एक्स्ट्रा ऑर्डिनरी मेथड्स टू गेट द विक्टीम्स सो त्यांच्या दिसता पण ते आमका दिसून येता सो दे आर ट्राइंग टू क्रिएट अ स्पेस फॉर अनदर लिडर ऑफ भारतीय जनता पार्टी एज फार एज पणजी इज कन्सन आणि हे सगळे जर पळत जर भारतीय जनता पार्टीच निती आणि नियत दिसून येतात हंड्रेड पर्सेंट दिसता इट इज द्यार हाऊस इट इज देर फॅमिली डेट डी हॅव टू डील विथ ऑल आर बर्ड्स ऑफ सॅम फेदर ऑल आर करप्ट पण हे सम आर लेसर करप्ट आर मोर करप्ट सो एक लेसर करप्ट मोर करप्ट हा स्वीच करून आपल्या भितर कशी लिडरशीप कशी धरून घट्टरून भारतीय जनता पार्टीन जर पुस्तक बरेले जे एक इट वील बी अ बेस्ट सेलर फॉर क्रिमिनल्स अमित बाब काल एक गेलेला ज्या स्पोक्स पर्सन बीजेपी त्यांचं एक स्टेटमेंट आलं की जे बेस्टेज खुश जाता म्हणतात इंटरव्ह्यू बेल म्हणजे ते म्हणतात ते कॉन्व्हिक्टेड जे क्रिमिनल्स असतात त्यांना मेटा म्हणतात जर तुम्ही कार काल सांगितले हा परत एकदा सांगता अज्ञानी लोकांनी भाष्य करचे नाही कायद्याचे ज्यांना कायद्याचे ज्ञान नसतं आणि आज परिस्थिती लिगल डिपार्टमेंटाची त्यांची अशीच झाल्या कारण हायकोर्टात ज्य बॉडो आज सरकार पडतात आणि ज्या धर्ण धंद्यांची वाट लागल्या सरकारच्या अनास्थेक लागून सरकारच्या विकनसाक लागून सरकारच्या वीग लिगल डिपार्टमेंटा लागून ती परिस्थिती लोकांचे धंदे गुट्टा तेच हांच्या अज्ञानान दिसून येतात वेन अ पर्सन इज कन्विक्टेड वेन एन एक्यूज इज ही इज सर्विंग टर्म ताका पेरोल दिता पेरोल इज फॉर अ पर्टिक्युलर पिरियड ऑफ टाइम मिस्टर केजरीवाल इज नॉट अ कन्व्हिक्टेड क्रिमिनल इट इज अ चार्जशीट इट इज अ मॅटर ऑफ चार्ज आणि ते करतले तरीम बेल इज समथींग डेट कॅनॉट बी कम्पेर्ड टू कन्विकशन सो अज्ञानात तिने जे केलं स्टेटमेंट पण मला हसना कारण वी आर सेलिब्रेटींग दिवाळी दिवाळी सेलिब्रेशन करतास रावणांक खुख जातच जे जे वैट जो शक्ती असतात तांत्रा दुःख जातात आणि ते दुःख झाल्या उपरांत तकलेचे आणि जिबेचे ताण कंट्रोल उरना तोच दिसून येतात स्पोक्सपर्सना मधी त्यांच्या भक्त तांची जी हे इनफॅक्ट आय वॉज सरप्राइज की माझ्या त्या स्टेटमेंटाचे हा पहिले इन गोवाचे तुमचे जे चॅनल असा ताजेर दे बिकम अम युझिंग आर आर्जीज सपोर्टर्स यूज टू डू इट आज भारतीय जनता पार्टीचे सपोर्टर्स जे स्टेटमेंट सपोर्टींग स्टेटमेंट आसा तांकां गाळी मारतात गाळी कसल्यो कसल्यच आर व्हेरी बॅड आय कॅन इवन अटर दोज वर्ड्स वीथ शोज भारतीय जनता पार्टी कितली भितरल्या ती आय टी सेल ऑफ भारतीय जनता पार्टी युझिंग डेरोग्रेटरी फील वर्ड्स ऑन सोशल मिडिया प्लॅटफॉर्म शोज भंय दिसला आनी भंय भय जाय कारण भयाशिवाय हांची जी परिस्थिती आज जाल्या हांचे करपशनचे लेवल इतके फुडें पावला की हांकां भय दिसपाकच जाय कारण हे सगळे एक दिस भीत असले डावट आसपाक जायना सी बेसिकली एज आय सेड इन टेरीम बेल इज ग्रांटेड वेन द कोर्ट बिलीव्स डेट अरेस्ट वीच इज डन इज प्रायमा फेसी ऑन द फेस ऑफ इट इज इलिगल As world's media, world's media, I am not just talking about <coughs> national media. has today covered this and said and come out and openly said and supported this order. World's media has said uh, taken cognizance of this order, which shows that Supreme Court, which is the apex court, and it was just precedent over mm -hmm. that has interpreted this as something that does not come to terms with the legal process. जेन्ना बट तांची तांचे एबसेंस इज ऑल्वेज आमच्या भितर अशी विचारशक्ती करून दवरल्या असे ताणें अरविंद केजरीवाल लाखांनी भारतभर निर्माण केल्या की ते आसूं ते कितलेय जेलीन घातले तरी आमचो विचार बदलचो ना आम्ही गोंयांत जे काम केले तुम्ही पळला आनी हांव परत एकदा सांगता इवन दो आर कॅन्डिडेट्स वर नॉट कंटेस्टिंग दिस इलेक्शन इट वॉज इंडिया अलायन्सीस काँग्रेसचा उमेदवार आशिल् पण आम्ही आमचा स्वतःच्या पार्टीचं उमेदवार असा असे करून काम केले आणि इट वॉज एव्हिडेंट एंड इट इज कम आउट ऑन रेकॉर्ड फ्रॉम पीपल सेईंग डे आम आदमी पार्टीन पेक्षा जास्त काम केलं म्हणून सो तातल्यानुचार दिसून येतात की आमची जी लिडरशिप असा जी विचार तसे सकल पावला तो विचार तिला डीप रुटेड आमच्या भीत केला की ही हेज ऑनेस्टी इज आर पॉलिटिक्स एज्युकेशन इज आर पॉलिटिक्स स्कूल्स हेल्थ मॉडेल डेवलपमेंट मॉडेल इज आर पॉलिटिक्स एंड दिस पॉलिटिक्स ऑफ डेवलपमेंट वीच इज इन्कल्केटेड इन असेट कॅनॉट चेंज वेदर इज इन जेल ऑर इज आउट ऑफ जेल बिकॉज तांचं केजरीवाल म्हणून जो विचार असा तो हा तुमक्या दिसून येतो आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतो उत्साह इतकंच असा की आज आमचे बरोबर असा बाहेर तसं आवाज तुमका आज एकाच्या मागे ऐकप येतो ही विल होल्ड अ प्रेस कॉन्फरन्स एड्रेसिंग नॅशनल मिडिया इन अबाउट आय थिंक इट इट विल स्टार्टेड अ मिनिट बॅक ते तुम्ही पळया आणि त्यांचा आवाज ऐका कारण तातल्या जी शक्ती आमच्या येतात ती शक्ती खूप येऊन शकना आम्ही केजरीवालाचा परिवार म्हणून सांगना आम्ही आम्ही आम आदमीचा परिवार म्हणून आज भारतीय जनता पार्टी असली भारतीय जनता पार्टीचे नावच गेला आज प्रत्येकाच्या ब्रॅकेटात असा मोदी का परिवार म्हणून पहिली संखा परिवार आणि खो खो परिवार असतो आज मोदी का परिवार झाला सो so, मोदी मोी किती जातले ते कोणाक खबर ना कारण भारतीय जनता पार्टी आज हॅज फॉगॉटन इट्स बेसिक क्रक्स ऑफ वॉट वॉज रिझन वय भारतीय जनता पार्टी वॉज फॉर्म एंड द एंटायर रूट ऑफ दिस भारतीय जनता पार्टी जे भारतीय जनता पार्टी पहिली जी आशिली ती खंच ना इट हेज बिकम भारतीय कलप पार्टी दॅट इज वय इट्स कॉल मोदी का परिवार आय एम नॉट सींग्रेस इज नॉट डन वर्क डन मोर वर्कॉर्ड वय आय थिंक इज देट इज समथिंग दॅट यू शेड आज देम बट वी वर मोर इन्टी आदमी पार्टीचे लिडर्स असूमी पार्टीचे व्हॉलंटियर्स असूमीस इज अ लार्ज पार्टी पीपल गेट ऑपसेट इफ संबडी इज गिव्ह टिकेट डेट इज कॉमन इन एजर पार्टी ते तुम्ही बीजेपीच्या फाटल्या दिले तांनी बाबू कळेकारांक विकून दिलो ही परिस्थिती असा असे ताणी खुबशे लिडर्सांक विकून दिले पण हांगा तरी इंडिया अलायन्स कोणी कोणाक विकून ना वी आर सेईंग दॅट वी डीड बेटर जॉब दॅन काँग्रेस डीड बिकॉज वी वॉन्टेड टू मेक आवर ब्रदर्स वीन सिंपल एज दॅट सो वी आर नॉट सेइंग दॅट दे हॅव नॉट डन गुड जॉब दे हॅव डन गुड जॉब एव्हरीबडी वर्क इन टँडम लाईक अ टीम जो टीम एफर्ट आशिल् दिस वॉज लाईक आय पी एल टीम म्हणजे खेफरंट आतले प्लेयर्स आशिल्ले भीत पण वी प्लेड लाईक वन टीम अँड आय थिंक वी आर गोयन टू विन दीस सिलेक्शन खसता